कोल्हापूर जिल्ह्यात परतीच्या पावसाचा तडाखा, पिकांचे मोठे नुकसान. कोल्हापूर जिल्ह्यात परतीच्या पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील शेती क्षेत्रात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक शेतकरी संकटात सापडले आहेत. पिके पाण्यात बुडाल्याने काढणीस तयार असलेल्या पिकांचे नुकसान झाले आहे. परतीच्या पावसामुळे धान्य, ऊस, भाजीपाला आणि फळबागांसह इतर महत्त्वाच्या पिकांचे नुकसान झाले आहे. पावसाचा जोर वाढल्याने नद्यांची पाणीपातळीत वाढ झाली असून काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी केली असून प्रशासनाने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक भागात रस्ते वाहतुकीसाठी ठप्प झाले असून आणि विजेचा पुरवठाही खंडित झाला आहे. प्रशासनाकडून मदतकार्य सुरू असून पूरग्रस्त भागात नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. राज्य सरकारकडून तातडीनं उपाययोजना केल्या जातील असं आश्वासन देण्यात आलं आहे. परतीच्या पावसाने जिल्ह्यातील पिकांचे झालेले नुकसान पाहता शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीची घोषणा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे जिल्ह्यातील शेतीक्षेत्रात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अनेक शेतकरी संकटात सापडले आहेत. पिके पाण्यात बुडाले बुडाल्याने काढणीस तयार असलेल्या पिकांचे नुकसान झाले असून लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी असे शेतकऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आले असून प्रशासनाच्या वतीनं ही तातडीनं उपाययोजना केल्या जात असल्याची माहिती देण्यात आली. व सर्व सहकारी यांनी.